लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये प्रमाणे हप्ता देण्यात आलेला आहे. आदितीताई तटकरे यांनी दिली माहिती.
महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल.
या बारा जिल्ह्यात जून महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये जमा झालेले आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये, पोस्टामध्ये आणि महाराष्ट्र बँकेमध्ये जून महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तुम्ही पेपराला बातमी आलेली आहे, बातमी सुद्धा पाहू शकता की जून महिन्याचे हप्ता आता तुम्हाला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. जून महिन्याच्या हप्त्याची वाट बघणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आज या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी आज डीबीटीचा बटन दाबला आणि लाडक्या बहिणींना आज सकाळीच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहे. वित्त विभागाकडून तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयाचा वर्ग करण्यात आलेली आहे. ही माहिती आपल्याकडे आलेली आहे. आज फक्त याच बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आज कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहे हे जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता सुरू झालेला आहे. आता कोणत्या बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे? लाडक्या बहिणींनो, जून महिन्याचे पंधराशे रुपये म्हणजे बारावा हप्ता म्हणजे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सदुसष्ट लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणार आहे. पैसे वाटपची प्रक्रिया जोरात सुरू आहे. लाडक्या बहिणींना आता जून महिन्याचा जो हप्ता सुरू झालेला आहे, जोरात लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता सुरू झालेला आहे. अनेक बहिणींना आता मेसेज यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यांच्या मोबाईलला आता मेसेज सुद्धा येतोय की बहिणींना लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता आलेला आहे. त्यांना मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. त्यांना त्यांचा आनंद आता एवढा वाढलेला आहे की अतिशय जोरात आनंद त्यांना वाढलेला आहे. एक नवीन जोश त्यांना निर्माण झालेला आहे की लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता जमा झाला. पोस्ट ऑफिसमध्ये तुमचे पैसे जमा झाले, पोस्टात खाता असेल तर पैसे जमा झाले, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा झाले, महाराष्ट्र बँकमध्ये पैसे जमा झाले आणि या बँकांमध्ये पैसे काढण्यासाठी महिलांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच दिसून आलेले की बहिणींनी रांगा लावलेल्या आहेत बँकांमध्ये. लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता लवकरात लवकर जमा झाला, त्यामुळे सर्वात जास्त गर्दी आपल्याला बँकांमध्ये दिसून आलेली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात जून महिन्याचा हप्ता आलेला आहे. तुम्हाला देखील आला असेल तर कमेंटमध्ये सांगा, सर आम्हाला जून महिन्याचा हप्ता आलेला आहे, पंधराशे रुपये प्रमाणे हप्ता वाटप झालेला आहे. जर आला असेल तर कोणत्या जिल्ह्यातून पैसे आलेले आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे आलेले आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जरी माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा.